आपले सर्वांचे Radiance Update या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वतीने TET संदर्भातला खूप मोठा जजमेंट इथे देण्यात आलेला आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर त्या जजमेंट संदर्भातले तर्कवितर्क सध्याच्या घडीला सर्व शिक्षकांकडून किंवा चॅनल्सवाल्यांकडून लावणे सुरू आहेत. यामध्ये कोणाला TET पासून सूट आहे, दोन हजार दहाचे अगोदरचे जे शिक्षक आहेत त्यांना TET लागू झाली आहे का, किंवा दोन हजार अकराचे नंतरचे शिक्षकांना, असे बरेचसे चर्चा सध्याच्या घडीला सुरू आहेत. तर यामध्ये आपण जजमेंटमध्ये महत्त्वपूर्ण दोनच इथे बाबी आहेत, त्या संदर्भातली शॉर्टमध्ये माहिती घेणार आहोत. आपण जजमेंट पाहू शकता, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश साहेब आहेत त्यांनी. तर हे सर्व जजमेंटमध्ये जे काही तुम्हाला दिसत आहे हे सर्व डिटेल्स दिलेली आहे. यामध्ये सर्वप्रथम इंट्रोडक्शन दिलेलं आहे जजमेंटचा, त्यानंतर ऑर्डर यापूर्वी हायकोर्टाने दिलेले आहे ते पारित केलेले आहे त्याचं इथे त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर previous decision concerning the R T E Act म्हणजेच Right to Education Act संदर्भातले यापूर्वीचे काही डिसिजन आहेत त्याचा संदर्भ इथे घेतलेला आहे. तीन नंबरचा सॉरी चार नंबरचा मुद्दा जे आहे ते आर्ग्युमेंट्स दोन्ही पक्षकारांचे सर्व पक्षकारांचे इथे घेतलेले आहे. पाच नंबरच्या मुद्द्यामध्ये त्यांनी सर्व ॲक्ट म्हणजे कायदे, रूल्स, नियम, रेग्युलेशन, नोटिफिकेशन, गॅझेट वगैरे जे काही सगळे असतील ते इथे नमूद केलेले आहे, ॲनालायसिस केलेलं आहे पाच सहा नंबरच्या मुद्द्यामध्ये आणि त्यामागची कारणे जाणून घेतलेली आहे. A B C D E F तुम्हाला जे काही इथे दिसत आहे त्यामध्ये त्यांनी सर्व आर्टिकल संदर्भातली माहिती दिलेली आहे. TET कोणाला लागू आहे नाही आहे या संदर्भातले सर्व न्याय निर्णयाचा सर्व बाबींचा इथे विचार केल्यानंतर तुम्हाला इथे ऑर्डर जे दिसत आहे ते एकशे पाच नंबरच्या पेजवर म्हणजेच जे लॉर्जर बेंचकडे दिलेलं आहे त्या संदर्भातला ऑर्डर सात नंबरच्या मुद्द्यामध्ये पेज नंबर एकशे पाचवर आहे आणि आठ नंबरच्या मुद्द्यामध्ये शिक कोणत्या शिक्षकांना TET लागू केलेली आहे तर ते एकशे आठ नंबरवर आहे. ते हे दोनच महत्त्वपूर्ण तुम्हाला जे इथे पेजेस या जजमेंटमध्ये आहे, बाकी सगळी तुम्हाला इथे जे डिटेल्स आहे. तर हे दोन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि यामध्ये सर्व बाबींची स्पष्टता दिलेली आहे. स्क्रीनवर पाहू शकता की दोनशे सात नंबरचा जे मुद्दा तुम्हाला दिसत आहे त्यामध्ये इथे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटमध्ये परमाती एज्युकेशन आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी या दोन्ही न्याय निर्णयांचा संदर्भ देऊन दिलेला आहे की हा जो प्रकरण आहे म्हणजे मायनॉरिटी संस्थांना TET संदर्भातला जो प्रकरण आहे तो आम्ही लॉर्जर बेंचकडे आता इथे पाठवत आहोत. आणि त्यानंतर माननीय मुख्य न्यायाधीश साहेबांनी वरील सर्व बाबींचा विचार करून त्यांच्याकडे काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी इथे सुपूर्द केलेले पाठवलेले आहेत, ते कन्सिडर करण्यासंदर्भातलं त्यांनी इथे मुख्य न्यायाधीश साहेबांची जे बेंच असणार आहे त्यांच्याकडे पाठवलेलं आहे. इथे देखील काही शंका उपस्थित केलेल्या आहेत, म्हणजे हे दोन न्यायाधीश साहेबांनी दिलेला जो जजमेंट आहे त्यामध्ये परमती एज्युकेशन आणि कल्चरल ट्रस्ट ही जी याचिका आहे त्यामध्ये काही त्यांचा Respectfully express our doubt, काही त्यांच्या शंका आहेत ते त्यांनी उपस्थित करून हा जो प्रकरण आहे मायनॉरिटी संदर्भातला TET लागू आहे किंवा नाही किंवा मायनॉरिटी संस्थांवर जे आहे Right to Education ॲक्टचा कशा प्रकारे त्यांचा अधिकार त्यामध्ये काही हो कमी जास्त होत आहे किंवा त्या संदर्भातले जे काही ऑब्जेक्शन असतील किंवा शंका असतील ते त्यांनी पाठवलेलं आहे. यानंतर आपण स्क्रीनवर पाहू शकता की जे दोनशे दहा नंबरचा मुद्दा आहे त्यामध्ये जे काही हॉनरेबल चीफ जस्टिस आहे, आपल्या देशाचे मुख्य सरन्यायाधीश आहे, त्यांच्याकडे खालील मुद्द्यांना अनुसरून इथे हा जजमेंटमधील काही भाग पाठवण्यात आलेला आहे. त्यामध्ये परमती एज्युकेशन ट्रस्ट संदर्भातला, त्यामध्ये जे काही अल्पसंख्याक शाळा आहेत तर त्यांना TET लागू करण्यासंदर्भातला त्या संदर्भात पुनर्विचार करण्याचा गरज आहे का किंवा Right to Education Act बारा एक सी जे सेक्शन आहे त्यामुळे जे काही मायनॉरिटी संस्था आहेत त्यांचं त्यांच्यावर काही परिणाम होत आहे का किंवा त्यांचे काही हक्क इथे डावलले जात आहे का किंवा मायनॉरिटीचे जे राईट आहेत त्यामध्ये काही त्याकरिता करण्याची गरज आहे का, असे देखील मह महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहे. आणि त्यानंतर प्रमती एज्युकेशन ट्रस्टचा जो निर्णय आहे तर त्यामध्ये Right to Education ॲक्टमधील जे मायनॉरिटी संस्था आहेत तर त्यांना लागू करण्यासंदर्भातला पुन्हा एकदा जे आहे विचार करण्याची गरज आहे का. आणि त्यानंतर डी नंबरचा मुद्दा तुम्हाला दिसत आहे की काही न्याय निर्णय जे आहेत तर त्यामध्ये मायनॉरिटीचे राईट प्रोटेक्ट असावे याकरिता आर्टिकल थर्टीचा संदर्भ घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे की या सर्व बाबींचा पुन्हा एकदा विचार करून जे आहे पुढे आता माननीय चीफ जस्टिस जे आहे भारताचे सरन्यायाधीश जे आहेत त्यांच्याकडे वरील सर्व सिव्हिल अपील पाठवण्यात आलेल्या आहेत. आता पुढे महत्त्वाचा दोनशे बारा नंबरचा मुद्दा आपल्यासाठी आहे की तमिळनाडू सरकारचा आहे. यामध्ये त्यांनी देखील TET लागू आहे किंवा नाही या संदर्भातली पहिलीच याचिका जी आहे इथे सर्वोच्च न्यायालयात टाकलेली आहे. त्यामुळे त्यांना देखील आता हाच जो त्रेसष्ट पासष्ट ते सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रकरण आहे ते त्यांना लागू केलेलं आहे तामिळनाडूचे प्रकरणाला. आता आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जे मुद्दा आहे TET कोणाला लागू आहे किंवा नाही, यामध्ये तुम्हाला मुद्दा क्रमांक आठ जजमेंटमधला मुद्दा क्रमांक आठ आणि त्याचा पॉईंट नंबर दोनशे चौदा काय सांगत आहेत, यामध्ये Right to Education Act म्हणजे शिक्षण हक्क कायदा जो आहे तर त्या संदर्भातला इथे त्यांनी सांगितलेलं आहे दोनशे चौदामध्ये की Right to Education Act कायद्याची अंमलबजावणी करणे म्हणजे त्याचा प्रोव्हिजन जे काही आर टी ई ॲक्टमध्ये आहे त्याची अंमलबजावणी करणे सर्व शाळांना जे इथे बंधनकारक आहे किंवा आवश्यक आहे. सेक्शन दोन एन जे आर टी ई कायद्याचं आहे त्यानुसार सर्व शाळांनी त्याची कायद्याची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे आणि जोपर्यंत अल्पसंख्याक संदर्भातला निर्णय होत नाही तोपर्यंत त्या शाळांमधील शिक्षकांना देखील इथे TET उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. अशी प्रकारची TET संदर्भातील अल्पसंख्याक शाळांना देखील इथे निर्णयाच्या अधीन राहून त्यांच्यावर अट टाकण्यात आलेली आहे. आता दोनशे पंधरा नंबरचा मुद्दा जे आहे तर त्यामध्ये जे इन सर्व्हिस टीचर्स आहेत, म्हणजेच आताचे घडीला कार्यरत जे शिक्षक आहेत, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की असे जे शिक्षक there are in service teacher who were recruited much prior to the advent of the R T E Act, म्हणजेच शिक्षण हक्क कायदा लागू होण्याच्या पूर्वी, म्हणजे दोन हजार नऊ पूर्वी, दोन हजार दहा पूर्वी आपण म्हणू शकतो, Right to Education Act जेव्हा आला त्याच्यापूर्वी सेवेत लागलेले शिक्षक, प्रियर इथे शब्द जजमेंटमध्ये वापरण्यात आलेला आहे, म्हणजे Right to Education Act शिक्षण हक्क कायदा लागू होण्याच्या पूर्वी जे शिक्षक सेवेत दाखल झालेले आहेत आणि त्यांनी जवळपास त्यांची दोन ते तीन दशकाची सेवा इथे दिलेली आहे आणि त्यांचे जे विद्यार्थी आहेत ते देखील त्यांचं म्हणणं आहे की ते प्रामुख्याने चांगली कामगिरी त्यांनी विद्यार्थ्यांवर केलेली आहे, त्यांची ॲबिलिटी चांगली आहे. तर अशा शिक्षकांना जे TET उत्तीर्ण ना केल्यामुळे त्यांच्यावर कार्यमुक्ती करण्याची जे काही आमची भूमिका असेल तर तो आम्हाला कठोर इथे वाटत आहे, कारण ते शिक्षक Right to Education Act पूर्वी इथे लागलेले आहेत आणि त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांना जे आहे त्यांनी प्रामुख्याने चांगली त्यांच्यावर कामगिरी केली आहे आणि दोन ते तीन दशकं त्यांनी सेवा दिलेली आहे. त्यामुळे अशा शिक्षकांवर TET ते उत्तीर्ण आहेत म्हणून कठोर न्यायालयाला इथे वाटत आहे की त्यांच्यावर जे कारवाई करणे ते कठोर आहे. म्हणून आम्ही जे इथे आता पुढे त्या शिक्षकांसंदर्भातला दोनशे सोळामध्ये निर्णय दिलेला आहे की या सर्व शिक्षकांसाठी आम्ही म्हणजे सर्वोच्च न्यायालय इथे त्यांचा आर्टिकल नंबर एकशे बेचाळीसचं जे काही त्यांना पॉवर आहे, जे काही त्यांच्याकडे शक्ती आहे, तर त्याचा आम्ही इथे वापर करून असे शिक्षक ज्यांची सेवा म्हणजे पाच वर्षांपेक्षा कमी राहिलेली आहे, ज्या शिक्षकांना आता रिटायरमेंटकरिता सेवानिवृत्तीला पाच वर्षांपेक्षा कमी कालावधी राहिलेला आहे, ते शिक्षक आता TET शिवाय इथे त्यांची सर्व्हिस कंटिन्यू करू शकतात. म्हणजेच मित्रांनो त्रेपन्न प्लस झालेले जे शिक्षक आत्ताच्या घडीला आहेत त्यांना टी ई टीतून सूट देण्यात आलेली आहे. मात्र जर अशा शिक्षकांना या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये देखील पदोन्नती हवी असेल तर त्यांना TET क्वालिफाय करणे बंधनकारक आहे. म्हणजेच मित्रांनो सर्वात महत्त्वाची बाब लक्षात घेण्यासाठी अशी आहे की जे शिक्षक Right to Education Act म्हणजे शिक्षण हक्क कायद्याच्या पूर्वी लागलेले होते, म्हणजे ज्यांची नियुक्ती दोन हजार नऊच्या पूर्वी झालेली आहे, मात्र त्यांना पाच वर्षांपेक्षा कमी कालावधी आता सेवानिवृत्तीला राहिलेला असेल तर असे शिक्षकांना TET उत्तीर्ण करण्याची गरज नाही त्रेपन्न प्लस असणारे शिक्षकांसाठी. मात्र त्यांना प्रमोशन जर हवा असेल तर त्यांना आताही जे इथे TET उत्तीर्ण करणे आवश्यक राहील पदोन्नती जर त्यांना या पाच वर्षांमध्ये हवी असेल तर. आता दोनशे सतरा नंबरचा जे मुद्दा तुम्हाला इथे सांगत आहे की ज्यांच्याकडे नियुक्ती म्हणजे ज्या शिक्षकांना निवृत्त होण्यासाठी पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी इथे आहे, म्हणजे त्रेपन्न प्लस असणाऱ्यांना इथे टी ई टीतून सूट आलेली आहे, पदोन्नतीकरिता आवश्यक करण्यात आलेली आहे. आणि आता असे शिक्षक जे निवृत्त होण्यासाठी ज्यांच्याकडे पाच वर्षांपेक्षा जास्त चा कालावधी आहे, तर अशा शिक्षकांना इथून पुढे जे TET आहे ते उत्तीर्ण करण्यासाठी दोन वर्षांचा कालावधी from date in order to continue in service, म्हणजे पुढे सर्व्हिसमध्ये सेवेत राहण्यासाठी त्यांना जे इथून पुढे दोन वर्षांचा कालावधी दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जर Right to Education Act पूर्वी देखील लागलेले असाल तर तुम्हाला देखील इथे दोन वर्षांमध्ये TET उत्तीर्ण करणे आवश्यक करण्यात आलेले आहे. आणि Right to Education Act पूर्वी लागलेले जे शिक्षक आहेत त्यांना पाच वर्ष सेवा राहिलेली आहे, त्यांना सूट आहे. मात्र पाच वर्षांपेक्षा जास्त तुमच्याकडे जर इथे कालावधी तुमच्या सेवेला राहिलेला असेल तर तुम्हाला इथे निवृत्त होण्यासाठी पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी असेल तर तुम्हाला दोन वर्षांचा कालावधी इथे देण्यात आलेला आहे TET उत्तीर्ण करण्यासाठी. आणि जर तुम्ही अशा शिक्षकांनी जे इथे TET उत्तीर्ण केली नाही, तुम्ही TET उत्तीर्ण करण्यामध्ये जर इथे फेल झाले तर तुम्हाला जे आहे इथे स्पष्ट तुमची जे सेवा असणार आहे, तुमची जे नोकरी असणार आहे ते तुम्हाला इथे क्वाईट करण्यासंदर्भातले आदेश सर्वोच्च न्यायालयाने काढलेले आहे. म्हणजे तुमची सेवा बंद केली जाऊ शकते, तुम्हाला सेवेतून बाहेर केला जाऊ शकते. मात्र तुम्हाला जे हे नियमानुसार जे हे जे तुमचे सेवानिवृत्तीचे जे लाभ असणार आहे ते तुम्हाला नियमानुसार दे असणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की जे काही सेवानिवृत्तीचे लाभ असतील ते तुम्हाला इथे देण्यात येतील. मात्र तुमची सेवा जी आहे इथे तुम्हाला सेवेतून बाहेर केला जाऊ शकते किंवा तुम्हाला जे आहे ते कंपल्सरीली रिटायर्ड म्हणजे सक्तीची तुमच्यावर जे आहे इथे सेवानिवृत्ती तुम्हाला दिली जाऊ शकते आणि तुम्हाला सर्व प्रकारचे बेनिफिट इथे दिले जाणार आहे. मात्र तुम्हाला TET उत्तीर्ण दोन वर्षांमध्ये करावी लागणार आहे. आता हे यामध्ये काहीच राहिलेलं नाही, कारण ते स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या सेवेला जर पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी राहिलेला असेल तर तुम्हाला आता TET दोन वर्षांमध्ये उत्तीर्ण करणे आवश्यक राहणार आहे, अन्यथा तुमची सर्व्हिस थांबवली जाऊ शकते किंवा तुम्हाला सेवेतून सक्तीची जे आहे ते सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते आणि तुम्हाला जे पुढचे तुमचे जे लाभ असतील ते दिले जातील. दोनशे अठरा नंबरचा मुद्दा तुम्हाला स्क्रीनवर आता जे दिसत आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नियुक्ती साठी जे इच्छुक असणारे किंवा पदोन्नतीसाठी जे इच्छुक असणारे जे शिक्षक आहेत तर त्यांना आता प्रमोशन असेल किंवा नियुक्ती असेल या दोन्हीकरिता TET आता जे उत्तीर्ण करणे अनिवार्य आहे. आपण इथे स्क्रीनवर पाहू शकता की तुम्हाला आता म्हणजे नोकरीला लागायचं असेल अपॉइंटमेंट आणि त्यानंतर इन सर्व्हिस टीचर यांना अपॉइंटमेंट बाय प्रमोशन, त्यांना जर पदोन्नती असेल किंवा नवीन शिक्षकांना नियुक्तीसाठी असेल तर आता इथे क्वालिफाईड TET तुम्हाला करावीच लागणार आहे. तुम्हाला ते बंधनकारक करण्यात आलेले आहे, अनिवार्य करण्यात आलेले आहे. आणि जर तुम्ही असे करत नसाल तर तुम्हाला जे इथे कोणताही no right of consideration of their candidature, म्हणजे जर तुम्हाला इथे कोणताही हक्क नाही की तुम्ही आता पदोन्नती किंवा नियुक्ती घेऊ शकता विना TET. दोनशे अठरा नंबरचा मुद्दा इथे स्पष्ट करण्यात आलेला आहे. आता दोनशे एकोणीस नंबरचा मुद्दा जजमेंटचा शेवटचा आहे की इथे आम्ही जे वरील सर्व अटी व शर्ती जे काही आम्ही घातलेले आहे मायनॉरिटी संदर्भातले शाळांचे जे काही आम्ही इथे आता अपिलांचे इथे निकाल दिलेला आहे आणि नॉन मायनॉरिटी संदर्भातले जे काही त्यांचं म्हणणं आहे की इथे याचिका होत्या ते सर्व आता आम्ही इथे डिस्पोज केलेले आहे आणि मायनॉरिटी संदर्भातल्या जे याचिका होत्या ते पुढे आम्ही मोठ्या खंडपीठाकडे दिलेले आहे आणि नॉन मायनॉरिटीचे सर्व शर्तींसह इथे आम्ही जजमेंट काढलेला आहे आणि इथे आता डिस्पोज केलेला आहे. वरील सर्व तुम्हाला जजमेंट इथे दिलेला आहे. तर आता महत्त्वाची बाब हीच असणार आहे की दोनशे सतरा नंबरचा पॉईंट जे सांगत आहे की तुम्हाला जर दोन पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी तुमच्या सेवेला राहिला असेल तर तुम्हाला दोन वर्षांमध्ये TET उत्तीर्ण करणे गरजेचे आहे. आणि जर तुम्ही तसे क करत नसाल म्हणजे TET तुमच्याकडून उत्तीर्ण दोन वर्षांमध्ये होत नसेल तर तुम्हाला तुमची सेवा इथे क्वाईट करावी लागणार आहे किंवा तुम्हाला सेवानिवृत्ती जी आहे इथे सक्तीची देण्यात येणार आहे आणि तुम्हाला जे काही सेवानिवृत्तीचे फायदे आहेत ते मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता यामध्ये कोणताही इथे तर्कवितर्क लावण्याचा काही राहिलेला नाही, कारण त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी राहिलेला असेल तर TET तुम्हाला उत्तीर्ण करावी लागेल. पाच वर्षांपेक्षा तुमच्या सेवेला कमी कालावधी राहिलेला असेल तर तुम्हाला इथे माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांचा आर्टिकल एकशे बेचाळीसचा वापर करून त्याच्या शक्तीचा वापर करून तुम्हाला जे इथे सूट दिलेली आहे, कारण तुमची सेवा पाच वर्षांपेक्षा कमी राहिलेली आहे आणि वयाच्या तिरपन्न प्लस असणारे शिक्षक यामध्ये सामील होणार आहेत. मात्र त्यांना जर प्रमोशन हवा असेल तर त्यांना देखील TET लागणार आहे. तर आता दोन हजार अकरा नंतरचे किंवा दोन हजार दहा नंतर, दोन हजार नऊ पूर्वी नंतर हे सगळं करण्यामध्ये कोणताही अर्थ नाही, कारण जजमेंटमध्ये स्पष्ट पाच वर्षांची जी व्याख्या ते दिलेली आहे. पाच वर्षांपेक्षा कमी कालावधी आणि जास्त कालावधी, प्रमोशन आणि नियुक्ती या सर्वांना आता जे आहे इथे त्यांनी स्पष्टपणे मुद्द्यांमध्ये सेवेत कार्यरत असणारे शिक्षकांसाठी जे आठ नंबरचा मुद्दा आहे त्यामध्ये मांडलेला आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. आपल्याला या निर्णयाबद्दल काय वाटते आणि या निर्णयावर पुनर्विचार याचिका देखील जे इथे दाखल झालेली आहे त्यामध्ये काय निर्णय होऊ शकते किंवा त्या संदर्भातले काही अपडेट्स असणार आहेत ते देखील आता आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून त्याची माहिती घेणार आहोत.